माजलगाव मतदार संघाचे माजी आमदार आर टी देशमुख यांच्या निधनाची बातमी कळताच नामदार पंकजाताई मुंडे तातडीने लातूरकडे रवाना. सर्व कार्यक्रम केले रद्द. देशमुख यांच्या मुलाशी संपर्क साधून केले सांत्वन. भाजपचे ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार आर टी देशमुख यांचे आज दुपारी रस्ता अपघातात दुःखद निधन झाले. घटनेची माहिती मिळताच नांदेड दौऱ्यावर असलेल्या राज्याच्या पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे ह्या आपले सर्व कार्यक्रम रद्द करून तातडीने लातूरकडे रवाना झाल्या. लातूर जिल्ह्यातील बेलकुंडजवळ एका रस्ता अपघातात माजी आमदार आर टी देशमुख यांचे दुःखद निधन झाले. आपल्या ज्येष्ठ सहकाऱ्याच्या निधनाची बातमी कळताच नांदेड येथे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या सभेसाठी नांदेड येथे असलेल्या नामदार पंकजाताई मुंडे यांनी आपले सर्व कार्यक्रम रद्द केले व त्यांनी तातडीने लातूरकडे रवाना झाल्या. आर टी देशमुख यांना लातूर येथील सह्याद्री हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. हॉस्पिटलचे डॉक्टर किनीकर यांच्याशी त्या बोलल्या. आर टी देशमुख यांचे चिरंजीव रोहित सध्या जपानमध्ये आहेत. त्यांच्याशी व राहुल यांच्याशी देखील नामदार पंकजाताई मुंडे यांनी संपर्क साधून सांत्वन केले. ह्यावेळी पंकजाताई बोलताना म्हणाल्या की आर टी जिजा यांच्या बातमीने मला धक्का बसलाय. ही घटना माझ्यासाठी खूपच दुःखद आणि वेदनादायी आहे. जिजा आमचे ज्येष्ठ सहकारी होते. लोकनेते मुंडे साहेबांचे ते निष्ठावंत सहकारी होते. त्यांच्या जाण्याने मला खूप वेदना होत आहेत, अशा शब्दात नामदार पंकजाताई मुंडे यांनी आपला शोक भावना व्यक्त केलेली आहे. आज दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास लातूर येथील औसा महामार्गावर भाजपचे माजी आमदार असलेले आर टी जिजा देशमुख यांचे अपघातात निधन झालेले आहे. या अपघाती निधनाची बातमीच नामदार पंकजाताई मुंडे यांना कळताच नांदेड जिल्ह्यातील सर्व कार्यक्रम रद्द करून त्या तातडीने लातूरच्या दिशेने रवाना झाल्याची माहिती कळत आहे. पंकजाताई देखील आता लवकरच लातूर येथील हॉस्पिटलमध्ये जाऊन ते देशमुख यांच्या कुटुंबाची भेट घेऊन त्यांचं सांत्वन करणार असल्याची देखील माहिती कळत आहे. त्यांनी फोनवरून रोहित देशमुखसह त्यांच्या बंधूशी संपर्क साधला असल्याची देखील माहिती कळत आहे. नांदेड येथे अमित शहा यांच्यासोबत नामदार पंकजाताई मुंडे यांचे काही कार्यक्रम होते. मात्र ही दुःखद बातमी त्यांना कळताच त्यांनी सर्व कार्यक्रम रद्द करून तातडीने लातूरकडे रवाना झाल्याची माहिती आता समोर येत आहे.